बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातून एक धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. किरकोळ कारणावरून जुन्या वादाचा राग मनात धरत एका मित्रानेच आपल्या मित्रावर चाकूने सपासप वार केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना माजलगाव तालुक्यातील एकदरा गावात दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी घडली. आरोपी सोहेल बाबू पठाण याने फिर्यादी प्रशिक भाऊसाहेब शिंगारे याच्यावर चाकूने जीवघेणा हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सोहेल पठाण आणि फिर्यादी प्रशिक शिंगारे हे दोघेही एकाच गावातील रहिवासी असून ते एकमेकांचे घनिष्ठ मित्र होते. दोघेही एका पेट्रोल पंपावर एकत्र काम करत होते. मात्र सुमारे एक वर्षापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून आरोपीने ही घटना घडवून आणल्याचे समोर येत आहे. आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करत कमरेला असलेले धारदार शस्त्र काढून प्रशिकच्या पाठीवर, छातीवर आणि पोटावर सपासप वार केले. या हल्ल्यात प्रशिक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ बीड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्रशिक याला दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. त्यानंतर त्याने स्वतः माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर राहून तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या तक्रारीवरून आरोपी सोहेल बाबू पठाण, बाबू हुसेन पठाण, निवृत्ती रामकिसन कळसे, सर्व एकदरा ता माजलगाव यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी ॲक्ट तसेच नवीन सुधारित BNS कायदा 2023 अंतर्गत कलम 118 2, 118 1, 15 2, 352, 351 2, 35, 31 R, 31 S, 32 VA अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाट फिरत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. यामुळे फिर्यादी प्रशिक आणि त्याच्या कुटुंबियांच्या जीविताला धोका असल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. जर माझ्या मुलाला किंवा कुटुंबियांना काहीही झाले तर याची सर्वस्वी जबाबदारी आरोपी आणि स्थानिक पोलीस प्रशासनाची असेल, असे प्रशिकच्या आईने स्पष्ट शब्दांत सांगितले आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. आता या गंभीर प्रकरणात पोलीस प्रशासन काय कारवाई करते आणि आरोपींना अटक होते का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. माजलगाव बीड येथून राजरतन डोंगरे रिपोर्ट.
सोहेल पठाण आणि प्रशिक हे मित्र होते, पहिले मित्र होते, एकासोबत काम करत होते. काम करत असताना मग त्याला गाडीने घेण्यासाठी ह्यानी सोबत घेऊन गेलाच नाही, गेला नाही म्हणून त्यांनी असं त्याच्यावर दात धरला. त्याची गाडी दुसऱ्याच दिवशी पाडली, त्याच्या गाडीचा भुगा केला. मग त्या दिवशी मी त्याच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर मी त्याच्या वडिलाला म्हणलं, का बरं असं असं करायला नाही पाहिजे, सोबत आहेत राहते तर मित्र मित्र हे. तर ते म्हणले, बाबा जाऊ द्या, एवढ्या वेळेस काय जे होईन ते आम्ही नुकसान भरपाई करून देऊ, तसं करू नका काय नका. मग त्यावेळेस गाडी पाडली तरी मग आता त्याच्या वडिलांना माफी मागितल्यामुळं मी काही शांतच बसले, शांत बसले, बोलले नाही काही त्यांना. आणि परत आलोत आम्ही आमच्या घरी. नंतर मग काही दिवसांनी काय गेलं, एके दिवशी असाच दारू पिला तो सोहेल. सोहेल दारू पिला आणि आमच्या दारात आला. म्हणला, रात्री तुमचा परशिक माझ्या दारातून का गेला, तिथून दारातूनच का गेला, म्हणून त्यांनी आमच्या दारात येऊन तलवारीनं तलवार दाखवली, त्याचे तुकडे तुकडे करतो, त्याला मारून टाकतो, असं त्यांनी हे केलं. माझ्या दोन, एक सून आणि मुलगी, त्या दोघी समोर येऊन असा घाण घाण शिव्या दिल्या, अशा शिव्या दिल्या आणि बोलायला लागला. म्हणला की तुम्ही तर कुठे तो परशा, त्याला बाहेर काढा, त्याचे तुकडे तुकडे करतो, त्याला मारून टाकतो, असं तसं म्हणून त्यांनी मुलींना धमकावलं. त्याच वेळेस मग मी माझ्या मीटिंगला गेलेले होते, तर मुलींना मला फोन लावला आणि मी आशा वर्करचं काम करते, मी मीटिंगला गेलेले होते. त्यावेळेस तो आला माझ्या दारामध्ये आणि शिवीगाळ करू लागला. तर माझ्या दोन मुली होत्या, मुलगी एक आणि सून. तरी त्यांनी मला फोन लावला, म्हणल्या मम्मी लवकर ये, गै शिकला असं असं म्हणतोय की तो कापून टाकतो, मारून टाकतो, त्याला जीव मारून टाकतो म्हणून अशा धमक्या टाकायला लागलाय. पुन्हा त्याच्या हातामध्ये तलवार सुद्धा होती, तलवार होती. मग मी मीटिंगहून आले घरी. नंतर घरी आल्यानंतर मी माझ्या मुलाला आणि दोन मुलीला घेऊन इथं ग्रामीण पोलीस स्टेशन इथं आलोत. आम्ही तिघं चौघजण पण आलोत, चौघं आलोत. मग इथून पोलिसांचे फोन गेले त्याच्या वडिलाला, सोहेलच्या वडिलाला. मग त्यांनी आले आणि म्हणायला लागले, म्हणले सारिका वहिनी जाऊ द्या एवढ्या वेळेस, माफ करा एवढ्या वेळेस, आता इथून पुढं अशी चूक कधीच करणार नाही. तो पेलेला होता, ते पेण्याच्या नादामध्ये असं केलं असन, त्यांनी शिवीगाळ केली असन, जाऊ द्या बाबा तुमच्या पाया पडतो, मी माफी मागतो. सरपंचाकडे गेले, सरपंचाला म्हणाले की आता एवढ्या वेळेस त्यांना घ्यायला लावा माघार, इथून पुढं असं होणार नाही. मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवले, जसं त्यांनी शिवेगाळ दिलेली, हे केलेलं, पुन्हा माघार घेतलेली, रेकॉर्ड करून ठेवलं. तर मग तिथून पुढं शांत चाललेलं होतं, काहीच नव्हतं. पण 27 तारखेला माझा मुलगा प्रशिक तो पेपरला गेलेला होता, तो फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे, त्याचा शेवटचा पेपर राहिलेला होता 27 तारखेला. पेपरहून आला, पेपर 27/12/2025 रोजी माझा मुलगा हा पेपरला गेलेला होता. त्याचे फर्स्ट इयरचं ॲडमिशन घेतलेले, त्याचा शेवटचा पेपर होता 27/12/2027 25ला. तर त्या दिवशी पेपरहून आला, नंतर घरी आल्यानंतर त्याने हातपाय तोंड हे धुतले आणि चहापाणी केला आणि म्हणला मी आत्ता मम्मी थोडा वेळ फिरून येतो बस स्टँडवरून, फिरून येतो म्हणला. मग बस स्टँडला गेला. बस स्टँडला गेल्यानंतर त्याच्या गेल्यानंतर लगेच 5-10 मिनिटातच अशी बातमी आली की तो सोहेल आला घरी, म्हणला बघ बघ तुझ्या मुलाला मारले, आता काय करायचं, तर पोलीस स्टेशनला लय जात होतीस ना, जा काय करतीस तर करून घे माझ्यावर, आता मी तुझ्या पोराला तिथं मारले, आता हानमार केली, जा बघून घे, असं म्हणला. मला काहीच समजेना झालं, तिथं त्यांचे कशाहून भांडण झालंय, काय झालंय म्हणून अगोदर काहीच माहिती नव्हतं. मग घाईघाईमध्ये मी पळत गेले तिथं बस स्टँडपर्यंत. तिथं गेले तर माझा मुलगा असा रक्तारोड झालेला, असा त्याच्या अंगावर चाकूचे ह्याचे वार केलेले होते, जीव मारण्याचा त्याला असं हे प्रयत्न केला त्यांनी. तिघं जण होते असे, बाबू पठाण, सोहेल पठाण आणि निवर्ती कळशे, हे तिघंजण होते. सगळे लोक तिथलचे सांगायला लागले की ह्याच्यावर चाकूचे वार झाले, चाकून मारहाण केली ह्याच्यावर म्हणून. पुन्हा मग तिथं ते बळी चौरे ते आले, त्यांनी त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये आम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर आम्ही तिथं सरकारी तालखेडला गेलो, तिथून आम्हाला माजलगावला रेफर केलं. माजलगावहून मग पोलीस स्टेशनला, इथं ग्रामीण पोलीस स्टेशनला आलो. इथं तर आम्हाला त्यांनी एक लेटर दिलं, म्हणजे हे आधी उपचार करा, आपलं उपचार महत्त्वाचा आहे मुलाचा. माझा मुलगा त्या टायमाला सुद्धा बेशुद्ध होता, बेशुद्ध अवस्थेत तसंच आम्ही ॲम्ब्युलन्स घेतली आणि इथं घेतलं. इथं पण तिच्यावर उपचार नाही झाले तर मग बीडला ॲडमिट 6 दिवस दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो आम्ही. 6 दिवसानंतर मग 6 दिवसानंतर आलोत आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलोत. मग FIR दाखल केला, फाडलाय, अॅट्रॉसिटी झाली म्हणून असं आम्हाला सांगण्यात पण आलं की झालं आहे तुमच्यावर गुन्हा हे दाखल झाला आहे. पण आज आता 27 तारीख, आज किती तारीख, 1 जानेवारी 2026 रोजी गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्यावर. पण तो अद्यापही ते फरार झालेले तर सगळे ते त्यांनी गुन्हे करून फरार झालेले आहेत. आता अजून अटक नाही झालेले, काहीच नाही. तर इथं आलो तर म्हणतात आम्ही त्यांना अटक करणार आहोत, करणार आहोत. पण अटक कधी करणार आहोत ते? आता एवढे दिवस झालं मारहाण करून त्यांनी ते काय मोकाट फिरत आहेत ते. आणि अजूनही माझ्या मुलाला त्यांच्यापासून धोकाच आहे. ते कधी अचानक मी गरीबच, आम्ही काय पैशा पाण्यानं पण आम्ही हे झालेलो, आमचं काय सारखं सारखं इथं येणं होत नाही, काय नाही. तर इथं आल्यानंतर ते सांगतात की आम्ही अटक करणारच आहोत त्यांना, अटक करणार, पण कधी अटक करणार आहोत, कधी आम्हाला न्याय मिळणार आहे, कधी आम्हाला न्याय मिळवून देणार आहे पोलीस प्रशासन? आणि जरी काही झालं आमच्या जीवाचं बरं वाईट तर याला जिम्मेदार पोलीस प्रशासनच राहील.